ठेकेदार व जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताचे ज्वलंतउदाहरण पहा. गणेशगाव ते गिरवी दरम्यानचा बंधारा तिसऱ्यांदा फुटला.
हो पडलं.
शासनाचे करोडो रुपये गेले पाण्यात.
हो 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 इकडून पडतंय आता.
गिरवी तालुका इंदापूर व गणेशगाव तालुका माळशिरस यांना जोडणारा नीरा नदीवरील बंधाऱ्याचा भराव पुराच्या पाण्याच्या रेट्यामुळे तिसऱ्यांदा वाहून गेला आहे. त्यामुळे गिरवी गणेशगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे.
हे लय मस्त पडलं.
तसेच शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे.
अलीकडे लय मस्त गेलं.
तर काम करणारे ठेकेदार व जलसंपदा विभाग यांच्याबद्दल शंका निर्माण झाली आहे. पावसाळ्यातही बंधाऱ्याचे ढापे न काढणाऱ्यांवर कारवाई होणार का?
ट्रॅफिक. हा.
गिरवी तालुका इंदापूर व गणेशगाव तालुका माळशिरस यांना जोडणारा नीरा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पुराच्या पाण्याने वाहून गेला आहे. गिरवी बाजूकडील जवळपास 200 ते 300 फूट एवढा असणारा भराव पाण्याच्या रेट्यामुळे वाहून गेला आहे.
फुटलं फुटलं.
तसेच बंधाऱ्याच्या अनेक पिलरलाही पाण्याच्या रेट्यामुळे धोका निर्माण झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. जलसंपदा विभागाच्या हलगर्जीपणाचा फटका बंधाऱ्याला बसला आहे.
फुटलं, गेलं का? गेलं गेलं गेलं.
मागील 8 महिन्यापासून नीरा नदी पाण्याअभावी कोरडी पडली होती.
झाले.
त्यामुळे शेतातील पिके करपून जाऊन शेती ओसाड पडली होती. मागील वेळी पडलेले भगदाड सरावाने भरून घेण्यात आले होते. मात्र वीर धरणातून नीरा नदीला सोडलेल्या पाण्याच्या रेट्यामुळे बंधाऱ्याचा भराव पुन्हा वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांची आशा धुळीस मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या समोर पिके वाचवण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. तर निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदार व जलसंपदा विभागाचे अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी शेतकरी व नागरिकांनी केली आहे. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे, आमदार दत्तात्रय भरणे, माजी आमदार हर्षवर्धन पाटील, जिल्हा बँकेचे संचालक अप्पासाहेब जगदाळे यांनी यामध्ये लक्ष घालून निकृष्ट दर्जाचे काम करणारे ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची हिंमत दाखवणार का, असा सवाल व्यक्त केला आहे. वीर धरण व परिसरात झालेल्या पावसामुळे धरण भरल्याने शुक्रवारी 68,444 क्युसेक्स पाणी नीरा नदीत सोडण्यात आले. त्यामुळे तावशीपासून नरसिंहपूरपर्यंतच्या बंधाऱ्यावर 4 फूट पाणी वाहत आहे. तर पाऊस कमी झाल्याने शनिवारी पाणी कमी करून 13 हजारांचे पाणी सोडले जात आहे. पण जलसंपदा विभागाच्या हलगर्जीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसून पुन्हा शेती ओसाड राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कार्यकारी संपादक SB Tamboli, Girvi, तालुका इंदापूर. जर आपण अजूनही चॅनलला नवीन असाल तर आपल्या Times 45 न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.